मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल, ज्याच्याकडे मोठी गाडी त्याने मोठी घ्यायची आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची. ट्रॅक्टर असला तर ट्रॅक्टर घ्यायचा, रिक्षा असला तर आपण आपला रिक्षा घ्यायचा, ट्रक असेल तर आपण आपले ट्रक घ्यायचे, टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा, आपल्याकडे जे वाहन असेल कॅन्टर असला तर कॅन्टर घ्यायचा. हे एकदम सोपी मोहीम आहे. हे एक घर एक गाडी.
एक घर एक गाडी, पाच हजार पाण्याचे टँकर आणि एक हजार अँब्युलन्स, डॉक्टरांचा ताफा, त्याचबरोबर लागणाऱ्या अत्यावश्यक सेवा असं सगळं घेऊन मराठे मुंबईच्या दिशेनं निघाले. मराठ्यांचं हे वादळ मुंबईच्या दिशेनं निघण्यासाठी सज्ज आहे आणि जरांगे पाटलांनी मुंबईच्या मोर्चाची संपूर्ण तयारी सुद्धा सांगितली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
हे सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या, हेही हो म्हणले, धाराशिवले सुद्धा हो म्हणले. डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे, डॉक्टरांनी पण यायचंय.
manoj jarange पाटलांकडनं तारीख आली आहे. येत्या सत्तावीस तारखेला जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत आणि त्यांच्यासोबत करोडोंच्या संख्येनं मराठा बांधव सुद्धा असणार आहेत. आणि मराठा बांधव जसं जसं पुढे जातील त्या पद्धतीनं मराठा बांधव या सगळ्या मुंबई मोर्चाला खरं तर जॉईन होणार असल्याचं कळतंय. मात्र यावेळी जरांगे पाटलांच्या सोबत मराठ्यांचं प्रचंड मोठं वादळ येणार असल्याचं लक्षात येत आहे. जरांगे पाटलांची ताकद कमी नाही तर जरांगे पाटलांची ताकद यंदा वाढली आहे आणि यंदा मुंबईच्या दिशेनं प्रचंड मोठ्या संख्येनं मराठा बांधव जाणार आहे. त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे तर ते सगळं घरातूनच घ्यायचंय आणि त्याचबरोबर एक घर एक गाडी अशा पद्धतीची ही एक मोहीम आखली जाणार आहे. प्रत्येक घरामध्ये ज्या घरात एक गाडी आहे, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, टेम्पो असो, ट्रक असो, ट्रॅक्टर असो, जे त्या घरात असेल त्या घरातनं प्रत्येक घरातून एक गाडी मुंबईच्या या मोर्चाला काढायची आहे अशा पद्धतीची तयारी जरांगे पाटलांकडून सांगण्यात आली आहे. आणि जर का प्रत्येक घरातून एक गाडी निघाली तर जवळजवळ कोट्यावधीची संख्या ही गाड्यांची होऊन जाऊ शकते आणि मराठ्यांची ही मुंबई वारी पुन्हा एकदा खरं तर चर्चेचा विषय ठरू शकते. मात्र या सगळ्या गोष्टींसाठी पाण्याचे जे टँकर आहेत तर ते सुद्धा पाच हजारच्याही वर पाण्याचे टँकर उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर एक हजार अँब्युलन्स डॉक्टरांची सेवा देण्यासाठी गावाखेड्यातनं किंवा आजूबाजूचे डॉक्टर त्यांची सेवा खरं तर या मोर्चाला असणार आहे. त्याचबरोबर बाकी ही इतर सगळी तयारी चालू आहे. आपापलं अन्नधान्य सोबत घ्यायचंय, त्याचबरोबर वाटात सुद्धा मराठा बांधव खरं तर या खाण्यापिण्याची सोय करणार आहेत अशा पद्धतीनं नियोजन आहे. मागच्या वर्षी मराठ्यांची ही मुंबई वारी निघाली होती आणि रस्त्यावरच टँकरच्या जवळ आंघोळ्या करून खरं तर मराठे मुंबईच्या दिशेने जाणार होते. मागच्या वर्षी मुक्काम जास्त होते, मात्र यंदा एकच मुक्काम या मराठ्यांच्या मुंबई वारीत केला जाणार आहे. तो मुक्काम असणार आहे शिवनेरीवरती, म्हणजे अठ्ठावीस तारखेला हा मुक्काम शिवनेरी गडावर असेल आणि एकोणतीस तारखेला जी वारी सत्तावीस ला मराठ्यांची निघाली होती ती एकोणतीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर असणार आहे. अगदी दोन दिवसात मराठे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि मुंबईच्या आझाद मैदानावर जाऊन खरं तर आंदोलन करणार असल्याचं पाहायला मिळतंय. मराठ्यांच्या या मुंबई वारीत गणेश उत्सव सुद्धा साजरा होणार आहे आणि हे गणपती आपापल्या गावाखेड्यातला ग्रामीण मानाचा जो गणपती आहे तर तो सुद्धा यंदा समुद्रात बुडवण्याचा पण जरांगे पाटलांनी घेतला आहे. त्यामुळे यंदा मराठे मुंबईत घुसणार आहेत, प्रचंड मोठ्या संख्येनं घुसणार आहेत आणि प्रचंड मोठी तयारी सुद्धा त्या अनुषंगानं चालू असल्याचं पाहायला मिळतंय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.